हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. बांबूची कोंब म्हणजेच वास्ताची शिन खायला खूपच चविष्ट लागते. आज आपण बनवणार आहोत खाडीच्या कोंबटची भाजी वास्त्याच्या शिनचा वापर करून. मी कढई आधीच गरम करत ठेवली होती. आता त्यामध्ये घालूया तीन चम्मच तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये घालूया आठ ते दहा ठेचून घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या. लसूण हलकं करपलं की त्यामध्ये घालूया एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो, एक चम्मच मिरची व लसूणची पेस्ट आणि ह्याला परतवून घेऊया. टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया एक चम्मच मिरची पावडर आणि एक चम्मच घरगुती लाल तिखट मसाला आणि ह्याला परतवून घेऊया. त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच हल्दी पावडर आणि त्यालाही परतवून घेऊया. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. मसाले छान फ्राय झालेले आहेत. आता त्यामध्ये घालूया बांबूची कोंब आणि त्याला परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया साफ केलेला खाडीचा कोंबट आणि त्याला मसाल्यांसोबत छान परतवून घ्यायचं आहे. तीस सेकंड परतवून घेतल्यानंतर आता त्यामध्ये घालूया पाणी. मी इथे एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही पाणी तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. जेवढं तुम्हाला रस्सा हवा असेल तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. आता झाकण देऊन दहा मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं झालेले आहेत, छान अशी उकळ आलेली आहे.
आता त्यामध्ये घालूया आंबोशी. आंबोशीला दहा मिनिटं आधी भिजवून ठेवायचं आहे आणि भाजीमध्ये टाकण्याआधी हाताने कुस्करून घ्यायचं आहे. असं केल्याने त्याला चव खूप छान येते. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि झाकण देऊन पाच मिनिटं शिजवून घेऊया. पाच मिनिटं झालेले आहेत आणि भाजी छान शिजलेली आहे. आता त्यामध्ये घालूया पाव चम्मच गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ह्याला एकदा परतवून घेऊया. भाजी छान तयार झालेली आहे. गॅसचा फ्लेम बंद करूया. वास्त्याच्या शिनमध्ये थोडंसं मीठ घालून त्याला फ्रीजमध्ये तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.